नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की यूट्यूबवरती एकापेक्षा जास्त ॲड कशा लावायच्या. तर खूप सोपं आहे मित्रांनो, यूट्यूबवरती एकापेक्षा जास्त ॲड लावायचं. खूप साऱ्या मित्रांच्या कमेंट असतात की दादा आमचे यूट्यूबवर व्ह्यूज तर खूप येतात, म्हणजे 10,000, 15,000, 20,000 अशा व्ह्यूज येतात, पण 10,000ला एक पण डॉलर बनत नाही. म्हणजे 10,000 व्ह्यूज जरी आल्या तरी पण एक पण डॉलर बनत नाही त्याच्यावरती. तर त्याच्यासाठी तुम्ही काय करा मित्रांनो, जर तुम्ही 8 मिनिटाच्या वर जर व्हिडिओ बनवत असाल तर तुम्हाला त्याच्यावरती ॲड लावणं खूप गरजेचं असतं, कारण यूट्यूबकडून आपल्याला फक्त 2 ॲड येतात. तर त्याच्यावरती आपल्याला मल्टी ॲड कशा लावायच्या ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मल्टी ॲड लावण्यासाठी मित्रांनो तुम्हाला कमीत कमी 8 मिनिटाच्या वरती व्हिडिओ बनवावा लागेल, त्याच्यानंतरच आपण त्याच्यावरती मल्टी ॲड लावू शकतो. जर तुमचा व्हिडिओ 8 मिनिटाच्या कमी असेल तर आपल्याला त्याच्यावरती मल्टी ॲड लावता येणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला 8 मिनिटाच्या वरील व्हिडिओ बनवायचा आहे. तर त्याच्यावरती तुम्हाला ॲड कशा लावायच्या ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ कुठेही स्किप नका करू. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, ॲड लावण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर आपल्या मोबाईलची स्क्रीन ओपन करायची आहे. तर मित्रांनो, यूट्यूबची ॲड लावण्यासाठी आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करून त्याच्यामध्ये आपलं जे यूट्यूब चॅनल असतं ते ओपन करावं लागतं आणि त्याच्यामध्ये ॲड कशा लागतात ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर चला, तर सुरुवातीला आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. तर बघू शकता क्रोम ब्राउझर आपण ओपन केलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इकडे साईडला बघू शकता कंटेंट या 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कंटेंट या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर खाली काय करायचं आहे, आपल्याला असं झूम करायचं आहे. झूम केल्याच्या नंतर जो व्हिडिओ आपला 8 मिनिटाच्या वरती आहे तो व्हिडिओ आपल्याला शोधायचा आहे कुठं आहे. तर आपण शोधून घेऊया 8 मिनिटाच्या वरती आपला व्हिडिओ कोणता आहे. तर बघू शकता मित्रांनो, इकडे खाली 10.20 म्हणजे 10 मिनिटाचा व्हिडिओ आहे जवळपास आपला. तर याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बघू शकता आपण त्या व्हिडिओवरती क्लिक केल्याच्या नंतर इकडे साईडला डबल व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर खाली इकडे डॉलरचं चिन्ह दिसत आहे मॉनिटाईज, तर याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो बघू शकता इकडे खाली रिव्ह्यू पेमेंट, याच्यावरती रिव्ह्यू प्लेसमेंट याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर बघू शकता इथं आपल्याला जे गुगलने ॲड दिलेले आहेत त्या फक्त आपल्याला इथं 2 ॲड दिलेले आहेत. 10 मिनिटाचा व्हिडिओ आहे आपला आणि त्याच्यावरती फक्त 2 ॲड आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, बघू शकता इकडं आपल्या मनानं आपण किती पण ॲड लावू शकतो. फक्त आपल्याला किती ॲड लावायचे आहेत, तर 10 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर कमीत कमी त्याच्यावर 4 ॲड लावायच्या. जर तुम्ही जास्त ॲड जर लावल्या व्हिडिओवरती तर आपला व्हिडिओ चालणार नाही मित्रांनो. कारण त्याचं असं आहे की मी तुम्हाला कारण नंतर सांगतो. तर ॲड कशा लावायच्या हे अगोदर सांगतो. तर बघू शकता इकडं ॲड कशी लावायची साईडला बघू शकता आता. त्यानंतर इथं दोन ॲड ऑलरेडी लावलेले आहेत. तर तिसरी ॲड कशी लावायची इथं बघू शकता. हे जे बाण दिसत आहे तुम्हाला याच्यावरती क्लिक करून याला असं समोर न्यायचं आहे. बघू शकता जिथं आपल्याला ॲड लावायची आहे तिथं सोडून द्यायचं आहे. तिथं सोडल्याच्या नंतर वरी बघू शकता इकडं ॲड ब्रेक, इथं वरती डाव्या साईडला ॲड ब्रेक वरती कोपऱ्यामध्ये दिसत आहे. तर याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
ॲड ब्रेकवरती क्लिक केल्याच्यानंतर बघू शकता इथे ॲड लागलेली आहे. तर इथं वरती बघू शकता 2 ॲड होत्या, तर आता 3 झाल्या. तर परत जर आपल्या समोर ॲड लावायची असेल तर समोर जायचं आणि परत काय करायचं, ॲड ब्रेक करायचे. तर बघू शकता 4 ॲड आपल्या झालेल्या आहेत. तर 10 मिनिटाचा व्हिडिओ आहे आपला, 4 ॲड खूप झाल्या. त्यानंतर इथं वरती बघू शकता मित्रांनो, सेव्ह करायचं आहे, कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू झाल्याच्यानंतर आपली ॲड ही सेव्ह झालेली आहे. सेव्ह झाली का नाही बघण्यासाठी परत एकदा काय करायचं, याच्यावरती जायचं आहे, रिव्ह्यू प्लेसमेंट याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता आपल्या 4 ॲड या लागलेल्या आहेत, बघू शकता 4 ॲड लागलेल्या आहेत. तर मंडळी अशा प्रकारे आपण ॲड यूट्यूबवरती लावू शकतो. तर आता मेन मुद्दा असा आहे, तर मित्रांनो यूट्यूबवरती आपल्याला जास्त ॲड का लावता येत नाही, कारण त्याचं मी तुम्हाला सांगतो. जर आपला 10 मिनिटाचा व्हिडिओ असेल किंवा 8 मिनिटाच्या समोर व्हिडिओ असेल तर आपल्या व्हिडिओवर जर आपण 7-8 ॲड लावल्या तर त्या ॲड लावल्याच्या नंतर आपल्या चॅनलला प्रॉब्लेम पण येऊ शकतो. आणि आपल्या चॅनल म्हणजे जर आपण 7-8 जर ॲड लावल्या तर आपला व्हिडिओ कोणी बघणार आहे का, तर बघणार नाही. तर लिमिटमध्येच ॲड लावायच्या, लई कमी पण नाही लावायच्या, लई जास्त पण नाही लावायच्या. जर 10 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर 4 ॲड आपण आरामशीर लावू शकतो, काही प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण यूट्यूबच्या व्हिडिओवरती ॲड लावू शकतो आणि आपले पैसे जे ते वाढवू शकतो, म्हणजे अर्निंग वाढवू शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, खरंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. हे आपलं मराठीमधून यूट्यूब चॅनल आहे. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.